ठाण्यात नऊशेहून अधिक महिला, युवा वर्गाकडून भाजपाचे सदस्यत्व. भाजपा जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्याकडून रेल्वे स्टेशनबाहेर विशेष मोहीम. भाजपा सदस्यता अभियान अंतर्गत जिल्हाध्यक्ष व माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले यांनी ठाणे रेल्वे स्थानकाबाहेर आयोजित केलेल्या विशेष मोहिमेत नऊशेहून अधिक तरुण, तरुणी आणि महिलांबरोबरच रेल्वे प्रवाशांनी भाजपाचे सदस्यत्व स्वीकारले. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यावर पसंतीची मोहोर उमटवली. भाजपाकडून गेल्या वर्षी राष्ट्रीय स्तरावर भाजपा सदस्यता अभियान सुरू करण्यात आले होते. तर महाराष्ट्रात पाच जानेवारीपासून संघटन पर्व अंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अभियान राबवले जात आहे. ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नियोजनानुसार ठाणे शहर जिल्ह्यातील बारा मंडळात परिणामकारक पद्धतीने सर्व स्तरातील नागरिकांबरोबर संपर्क साधून भाजपाची सदस्य नोंदणी केली जात आहे. प्रत्येक बूथवर किमान दोनशे पन्नास सदस्य नोंदणीचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. भाजपा सदस्यत्व अभियानाअंतर्गत आज रेल्वे स्टेशनबाहेरील स्टॅटिस पुलाखाली रेल्वे प्रवाशांबरोबर युवा वर्ग आणि महिलांना भाजपाचे प्राथमिक सदस्य करण्यासाठी अभियान राबविले. त्याला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. नऊशेहून अधिक युवा, महिला आणि नागरिकांनी मोबाईलवरून ऑनलाईन नोंदणी केली. या अभियानात जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, सरचिटणीस मनोहर सुखदरे, उपाध्यक्ष विद्या शिंदे यांच्याबरोबरच भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सूरज दळवी, सरचिटणीस प्रशांत कळंबटे, रिंकू विश्वकर्मा, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष स्नेहा पाटील, सरचिटणीस शीतल कारंडे, नौपाडा मंडळ अध्यक्षा वृषाली वाघुले, सरचिटणीस रक्षा यादव, मध्य मंडळ अध्यक्षा कांचन पाटील, मुंब्रा मंडळ अध्यक्षा कोमल जितेकर, उपाध्यक्ष मनाली कोहपरे, सुषमा लोके, राधा मठकर, विशाखा पवार, भाग्यश्री मुळे, सई कारुळकर आदी सहभागी झाले होते.
भारतीय जनता पार्टीतर्फे एक जानेवारीपासून संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियान पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि मागील पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये एक कोटी सदस्य नोंदणी झाली होती. आता दीड कोटी सदस्य नोंदणी ही वीस तारखेपर्यंत आम्हाला महाराष्ट्रात पूर्ण करायची आहे. आज भारतीय जनता पार्टीतर्फे स्टेशन परिसरामध्ये सकाळी युवा मोर्चाच्या माध्यमातून आणि आता महिला मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान चालू झालेलं आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सदस्य नोंदणी अभियानाला भेटतोय आणि प्रत्येक बूथवर अडीचशे सदस्य करण्याचं त्या ठिकाणी बूथ अध्यक्षांना आम्ही टार्गेट दिलेलं आहे. बूथ अध्यक्ष घरोघरी फिरून प्रत्येक यादीमध्ये फिरून अडीचशे सभासद करतायत आणि ठाणेकर नागरिकांच्या प्रत्येक घरापर्यंत हे बूथ अध्यक्ष पोहोचतील. हा रेल्वे स्टेशन परिसरामध्ये परिसर असल्यामुळे ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रोज पाच ते सहा लाख लोक ये जा करतात. त्यामध्ये अनेक भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग आहे आणि संध्याकाळी कामावरनं सुटताना त्यांच्यासाठी ही व्यवस्था आम्ही केलेली आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे सदस्य रेल्वे स्टेशन परिसरामध्ये या ठिकाणी झालेले आहे आणि शत प्रतिशत भारतीय जनता पार्टी हे अभियान आमचं चालू आहे. आणि हा बूथ अध्यक्ष, नगरसेवक, प्रभाग अध्यक्ष, मंडळाध्यक्ष हे सर्व कार्यकर्ते ठाणे शहराच्या प्रत्येक घराघरामध्ये फिरून भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी अभियान राबवत आहे. सकाळी दहा वाजता युवा मोर्चाच्या माध्यमातून जवळजवळ आठशे सदस्य नोंदणी झाली. आता महिला मोर्चा दुपारी तीन ते आठ पर्यंत एक आज दोन हजारचं टार्गेट रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आम्ही पूर्ण करू एवढं आम्हाला खात्री आहे. आणि सलग तीन दिवस रेल्वे स्टेशन परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नागरिक नागरिकांशी संवाद साधून जास्तीत जास्त मेंबरशिप या ठिकाणी करतील.
तुम्ही पाहत असाल की इथे अ, महिलांचा, विशेषतः महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. त्या येऊन येऊन थांबून थांबून आम्हाला विचारतात आहे. जेव्हा त्या इथे बघतात आहे की बीजेपीचं काही इथे चाललंय, त्या आम्हाला स्वतःहून येऊन विचारतात आहे की इथे बीजेपीचं काय सांगितलं. आणि त्यांना जेव्हा आम्ही सांगतो की इथे मेंबरशिप ड्राईव्ह चालू आहे किंवा इथे सदस्य नोंदणी चालू आहे, तर ते स्वखुशीने येऊन इथे भरपूर चांगला रिस्पॉन्स, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत आहे.
भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण भारतामध्ये ही सदस्य नोंदणी मागच्या वर्षीपासून दोन हजार चोवीस पासून सुरू झाली होती. महाराष्ट्राच्या निवडणुकांमुळे महाराष्ट्रामध्येही थोडी लांबणीवर गेली आणि म्हणून गेल्या महिन्यापासून आपण महाराष्ट्रामध्येही सदस्य नोंदणी सक्रियतेने करत आहोत. सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकारी असतील, युवा मोर्चाचे पदाधिकारी असतील, विविध प्रकोष्ठ सेलचे पदाधिकारी असतील, अतिशय उत्स्फूर्तपणे नागरिक सुद्धा या सदस्य नोंदणीमध्ये सहभागी होत आहेत. आणि त्यामुळे दोन हजार जेव्हापासून नरेंद्र मोदीजी यांचं सरकार आलंय तेव्हापासून सर्व समस्त भारतीय नागरिक बघत आहेत की ज्या काही महिलांसाठीच्या योजना असतील, युवकांसाठीच्या योजना असतील, त्यामुळे एकंदरीतच संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी पोषक असं वातावरण आहे. सर्व नागरिकांना हवंय की भारतीय जनता पार्टीने भारतासाठी पुढे सक्रिय काम करावं आणि म्हणून तुम्ही आज बघू शकता ठाणे शहरामध्ये रेल्वे स्टेशनच्या बाहेर आज उत्स्फूर्तपणे सर्व महिला सुद्धा स्वतःहून येऊन सदस्य नोंदणी या करत आहेत आणि आम्ही त्यांचं स्वागतही करतो.